शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचं गुऱ्हाळ काही संपताना दिसत नाहीये. संवर्ग 1 आणि संवर्ग 2च्या याद्या आलेल्या असताना आणि संवर्ग 3च्या याद्या आता तोंडावर असताना कोर्टामध्ये नवीन मुद्दा उपस्थित होताना दिसत आहे आणि या नवीन मुद्द्यामुळे शिक्षक बदल्या पुन्हा अडकणार की काय अशा प्रकारची एक स्थिती निर्माण झाली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांच्या बदल्या अडकणार, शिक्षक परिषदेच्या पाठपुराव्याला गती, राज्यभरातील बदली प्रक्रियेला झळ. महाराष्ट्रातील प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून अँजिओप्लास्टीवरील वाद राज्यभरात बदल्यांचे गणित बिघडवू शकतो. अँजिओप्लास्टी ही शस्त्रक्रिया नाही, त्यामुळे अशा शिक्षकांना संवर्ग 1मधून वगळण्यात यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग यांच्यातर्फे करण्यात आली आहे. आता या मागणीला अधिकृत स्वरूपात प्राप्त होत असून राज्य सरकारने यावर हालचाली सुरू केल्या आहेत. शिक्षक परिषदेचे शिष्टमंडळाचे राज्य सरचिटणीस संजय पगार, राज्य उपाध्यक्ष दीपक खैरनार, विभागीय अध्यक्ष वासुदेव बोरसे, जिल्हाध्यक्ष रमेश घोईल व जिल्हा सरचिटणीस रावसाहेब जाधव यांनी नुकतीच नाशिक जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भेट घेऊन सर्वोच्च न्यायालयाच्या निकालासह संबंधित कायदेशीर संदर्भाचे सादरीकरण केले. याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा परिषदेने अँजिओप्लास्टी केलेल्या शिक्षकांना संवर्ग 1मधून वगळण्याचा निर्णय घेतला. तथापि या निर्णयाला आव्हान देत काही शिक्षकांनी मुंबई उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली असून नाशिक जिल्हा परिषद व महाराष्ट्र शासन यांना 12 ऑगस्टपर्यंत न्यायालयात आपली भूमिका मांडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान राज्य शासनाने सर्व जिल्हा परिषदा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना अँजिओप्लास्टीचा लाभ घेतलेल्या शिक्षकांची सविस्तर माहिती सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. परिणामी संपूर्ण राज्यातील आगामी ऑनलाईन बदली प्रक्रियेवर अनिश्चिततेचे सावट पसरले आहे. नाशिकमध्ये उभा राहिलेला हा वाद आता केवळ स्थानिक पातळीपुरता मर्यादित न राहता राज्यभरातील शिक्षकांच्या बदली प्रक्रियेवर परिणाम करू शकतो. न्यायालयाचा निकाल आणि शासनाची भूमिका काय राहते याकडे शिक्षण क्षेत्राचे लक्ष लागलेले आहे. तर शिक्षक परिषदेने बदल्यांमध्ये पारदर्शकता यावी यासाठी प्रयत्न सुरू केले असून संवर्ग 1चा बोगस लाभ घेणाऱ्या शिक्षकांविरोधात कार्यवाहीची मागणी लावून धरली आहे. अँजिओप्लास्टीला शस्त्रक्रिया न मानण्याचे अनेक न्यायालयीन आणि वैद्यकीय आधार परिषदेने शासनापुढे मांडले आहेत, असं संजय पगार, राज्य सरचिटणीस आणि राज्य कार्यवाहक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद यांनी म्हटलं आहे.